दुसरो मरणचा अपघाती.
हा, दुसरे नंबरेर अपघाती.
अपघाती म्हणजे
अपघाती म्हणजे एंट्री पिन, फाशी खान, बलता ये ये असो.
हा वावडीन पडन, ऍक्सिडेंट होईल, एन के अपघाती मरण.
हा, ही अपघाती.
आणि तिसरो मरणचं वीरगती मरण.
हा, तिसरा नंबरचं वीरगती म्हणजे गोळी खान.
हा हा देश
हा, बोल्या बोल्या बोल्या.
भाऊसाहेब हरी पवार इंदूर समिती एकावन्न रुपया बहुमान मिळो. गजानन प्रल्हाद राठोड इंदूर समिती सुद्धा एकावन्न रुपया बहुमान मिळो. भेन भेन जरूर जरूर देशप्रेरणाच लेवा छाप विषय हमार सगळे तरुण पिढी सारूच बापू आबाली छिजाबरेन केनागो की कटिंग कोणशे प्रकारे ती तुम्हारा माते माई जर रिय तो તમારો ભલો વાળો જ કઈ.
हा हा, अरे ब्या.
संत कही प्रेम द्यावा प्रेम घ्यावा,
हा, प्रेम हाची जगाचा इसावा.
परंतु हमने प्रेम करो कोण
हा, प्रेम काहींचे जो कोणी आपल्याला मालूमच छे नाही.
हमार छिजा पर प्रेम कर रे
कोणी आपण सचार कर रे प्रेम, इंग्रज शिकाते नाही कोण प्रेम कर रे.
इंग्रज शिकाय जो कोण
इंग्रज तो शिकाय शिकाय ती ती खटोळे शिकाय.
वो जाहिरात दिनी,
जाहिरात दच लिंबे झाडे चढत जाहिरात दच.
हा वो प्रेम शिकाई काही की
हा, बढ़िया प्रेम शिकाई हो. कांटे नहीं कटते दिन ये रात, कहने की दिल में दिल की बात, लो आज मैं कहती हूँ I love you.
हम्म शाबास हम्म हो हो
ही प्रेम करे हमारे. हा, रे रे ब्या.
येती भलो ये काय તમારો येती वेनी भलो प्रेम.
हा हा
कबीरदास महाराज प्रेम को भारी सुंदर को कहीं को पोती पड़े सो जगमुहा पंडित भयाना को, पोती पड़े सो जगमुहा पंडित भयाना को, ढाई अक्षर प्रेम का पढ़े सो पंडित होए कबीरा, पढ़े सो पंडित हो.
हा, बढ़िया क्या. हा हा, बड़े सो पंडित हो.
अरे याड अक्षर प्रेम म्हणजे घरे घरे मध्ये चाणू.
हा, घरे घरे माई, भाई भाई माई, जटाणी दरवाणी माई, सासू बोडी माई, ये ये असे ये प्रेम रेणू बा.
हा सासू बोडी प्रेमे तिरो,
हा, सासू बोडी प्रेम येते रेणू.
जटाणी दरवाणी प्रेमे तिरो,
हा, वरेरी दे जटाणी दरवाणी आजी बिचारी एक एक कोळेन दोई जणी खावतो.
हं ननद भजाई प्रेमे तिरो,
नणद भोजाई तो वंदूर देखेरच काम चेली बाळा. भोजाई तो नणदेर मुंडेम दुधेम चुरचुरन बाटी घाडरी आजकाल.
शेजाणी शेजाणी आचिरो आणि तांडेवाळे एके मुठीत रो
हा, शेजारी पाजारी आचे रो तांडेवाळे एक जुटे ती रो, एक मते ती रो, एक विचारी ती तांडो चला.
वेगो भजन.
ही वेगो हमार भजन हम जाऊं करे तो पिसा हमार.
<laughs> भजन काहीच ध्यान काढो हमार भजने सत्यानाश जर कोई की देवे तो मैं તમને ધ્રુવપદેમ જ કીધું છું.
हा हा, अरे या. हा हा
શાહ ભાઈ અમને કો ભજન ही પ્રબોધન એક સાધન છે,
हा, भजनी प्रबोधन एक साधन रे गोरमाटी कलागो.
પણ એન બિગડા નાકે કોણ.
येन बिगडाय जे मुंडो बला उज मुकाबला.
હમ હા કરતાની ભજન છે.
हा हा
એ ભૂલ ગે બાપુ તારે ભજને
हा,
એ બિગાડા રે અંગે પીડી ના
ए
बोला रे बोला आजो रे असे
आसे.
ओ फुलगे बापू तारे भजने ना
वा भाई वा.
अरे तेरा बोला रे बोला आजो रे असे. ओ તમારા સામે મુકાબલા વેગ
हा, एवढी मुकाबला वेळ देनी महाराज.
वेग काय.
हा, इम हेच देन ये तांडेव तो कनाईच वेळ देन.
धन्यवाद તમને ना.
हा, ई तांडो अतरा जालीच महाराज.
हाँ
मुकाबला वाले हांगे स्टोर मारच आणि हांग दिनो का करन डबल मारच दिवणा मारायचे लोक.
हाँ प्यारे भाइयों, ये मुकाबला ती भजन खराब है गे.
हा, अरे व्या.
हमारे जुने भजने एकच नमुना के जाऊं તમને.
हा हा हा, जुने काळेर भजन म्हणजे जुने भजनच राहो.
काही सुंदर भजन ते जुने ढोळीर नंगारा.
थोडी नंगारा र दस बारा जिलकरी बेच जाव, दस बारा जिलकरी बेच जावन भजन चाल रणियाई तो खडेर पुळ्या सळगा ना तो.
हाँ हाँ एक नमुना कुछ जुने भजन.
असे भजन रे जुने काळेर खडेर पुळ्या सळगा ते लोक.
छो मिनारो तप कीधो बापू जे तारा आना देखत फेरे आजो रे तीरा आयो. ओ असो भजन सेवा.
असे रे जुने भजन.
आणि जुने भजने नाही महतेरी वात के वो आपण भूल गए छे, आपण वेगळे भजने चाल गए.
अरे या. हा हा हा, वेगळे निकळ गे आपण बाकी.
अब हम गणपती बसारे लगे, दुर्गा देवी बसारे लगे आणि वो तर दारू पीन दांगडो करने लगे.
हा, अरे व्या. दारू पिन देव बसाराचा आपण आणि दारू पिन दांगडो.
हाँ हाँ हमने
गंजी गणपती रे समोर लाटी गंजी पता रमत काही ही बी काय देव बसारे पद्धती आहे की भलाय हमने ना आप
गंजी पत्तारा मच्छी जाबर हमने गणपती जाग बलाय थोडसे भजन चाले दिने
जसे कच भजन बोले तिने महाराज तार भजन बंद कर के लागो.
महाराज थांबो का लागो, थोडा वेळ हमार रमती देख लागो.
गडीभर हमार टांडे मार लोक कला रमच के लागो, तू भजन बंद कर आणि वंदरू खेळ देख के लागो.
हाँ हमने बसार ना के शे पचा डोकरा डोकरी छोकरा छोकरी जमा गे
हमने बसा ना की हम बेच गे वटा आपण पुरे तांडे वाळ लोक, पुरे टांडेवाळ डोकरा डोकरी छोकरा छोकरी डीजे लगातानी एकेच गीते नाचे, एकेच गीते आणि बढिया गीत वही भी एक नंबर गीत लगाए पुरे टांडेवाळ नाच रे, खतरनाक गीत.
नाचे लगे. हाँ हाँ नाच रे.
तू माझी भिंगरी मी तुझा भवरा, ऐकून घे गा गौरा, तू माझी भिंगरी मी तुझा भवरा ऐकून घे ग गौरा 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 कसा रागान बघतोय ग तुझ्या आईचा नवरा.
हो हो
हा कसा काही बी काही गीत काय पुरे एकेच गीत नाच रे.
नाच रे का
तू माझी भिंगरी मी तुझा भोवरा ऐकून घे ग गौरा.
हा
कतरा रिशेष देखरोक लागता रे रे धणी काय मर जाव काय म्हण क्या. मग तो बंदणा लेन बंदीम धाच गो बंदीम बंदणा लेन फाशी खान मर जाऊ मको.
हा
पण आगे ती ती लांडगा मळे करन मग होटो यायचो वो खजाय वाढ म्हणा
प्यारे भाईयो, दांगडो समाजेम चालू छ.
भयानक दांगडो महाराज.
ईश्वर सिंग बापूरो उद्देश काय र?
हा
ईश्वर सिंग बापूरो उद्देश र समाजेर माई सुधारणा वेचाणू.
हा आचे आचे वेचा बा
हा આપણો ड्रेस बदले सारू पहले जर कोई आटी चोटला कमी करो तो ईश्वर सिंग बापू कीधो.
आपण बापू कीधो ईश्वर सिंह बापू.
हा वो तो पेलो मळाव बंजारा समाजे माई लेवाळो एक महान नेता नाईक साहेब मेळावर अध्यक्ष वेतो आणि वो मेळावर माही ठरे की हमार समाजे में सुधारणा कोकरण वेचाणू, बोकाड बळी कोकरण बंद वेचाणू, दारू बंद कोण वेचाणू, नळी नळी पिपार पिपा बाळेच हमार लोके.
अरे व्या. हा. हा. हा हा कई कई जागा हमारे ईश्वर सिंह बापू तो कई पिपळा फोड़ो
हा पण जे जे बात छोड़ दिने हम भलती लार लागे करतानी भजनचं ध्यान काढो.
आणि बाकी वाता पकड़ लेते
हमार ओरती की निरोप आयचे की बा देशे पर एक गीत लो करतानी करतानी रे चालू विषय पर ये भजने नंतर हम भजन लेवाचा.
थोडे. हा हा
गीताबाई प्रकाश गोदाबाई प्रकाश पवार ये बापूर छोरी पोरवाडीच का हा बेटी इंदूर शांती एकावन्न रुपया बहुमान मिळो. धन्यवाद. शंभर हा एकशे एक रुपया बहुमान मिळो.
एक सौ एक एक सौ एक.
धन्यवाद. करतानी हमने छिजाबरे सर एक छोटोसो विषय लेरच आणि हे माहिती તમને कत सदरेचं दोघं ध्यान रखाडो.
अरे भैया. हा हा अरे वा.
कारण भजन को बदलगी रे बदलगी रे ए चाल बदलगी गानारी हमार भजनेरी हो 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 चाल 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 गिरा बेटा बेटा गिरा चाल गिरा बेटा अब काही करिया हा काय करिया चालो तांडे तांडेरी सरा करिया.
हा शाबास.
हो हो पिढी बर्बाद वेगी તમારા મોબાઈલ માં.
हा टोटल मोबाईल में આપણે छचार बेकार वेगे.
याडियो તમને ध्यान रखाडेल छ તમાર छिचा पर बाटी खारे कोणी मोबाईल शिवाय.
हा बाटी खाईच नाही हो जिमे मिळती जर बाटी खादे छळीर कोटा कन खावच छळीर कोटा कन वरियाडी रांधमेली वडी मोबाईल देखरो नी वो लिंडी ती बाटी खारो.
हा खावच वडी.
हवा छळीर लिंडी ती अतरा गुंगेर वो मोबाईल है.
हवा मोबाईल मात्रा को पिढी बर्बाद वेगी भ्याव.
हा
मनी केर छ ध्यान रखाडो.
अरे भ्या
हमारी याडी जे बात गीतेम छ गीदेम जे छ
वो हमारे गीदेमचं जो कोणी वेदेम छे नी तमार गीदेमाईच छ.
तम श्रावण मिनार वर्णन किदी.
हा.
पाणी माई भिजागी.
शाबास.
रस्ता ती आई गीत बोलती.
गीत बोलते दस बार बाई मंडळी.
हा, दो बोलती आई तो तांडेर माई
दस बार बाई मंडळी शेजाणी पाजाणी वावरेवाळी जमा वेगी आणि गीत बोलती आई तो तांडेम लक्ष्मी लाई.
लक्ष्मीला याडी होत.
तांडेम लक्ष्मी लाई डच घर बरोबर आहे ते वडदेर डाळ, तुरीर डाळ, मुंगेर डाळ, बरबटीर डाळ, चणार डाळ, खारोड्या, पापड्या, वडी, आंबार आचार, लिंबूर आचार, मरचार आचार, भलामार आचार.
हा. हा. भला मार कसे ना
भलामार खाईनी खाईन को एवढी मार घर आबी पडीस भला मार खूप.
अत्रा हमार सदर घरे राय रेतो तो देखो भ्याव पण हमार याडी जे गीत बोलते आई श्रावण मिनार वर्णन किती पाणी बुंद पडरीच आणि.
हा. अरे.